आणि त्या खाऊ गल्लीमध्ये बनणाऱ्या पदार्थांचा वास आम्हाला तिथे यायचा. परंतु आपल्याला सगळ्यांना हे मान्य आहे की खाऊ गल्लीची एक वर्षापूर्वीची जर परिस्थिती बघितली असती तर इथे येऊन खावं का अशा पद्धतीची परिस्थिती ह्या संपूर्ण खाऊ गल्लीमध्ये होती. आपण सत्तावीस की अठ्ठावीस लोक इथे प्रामाणिकपणानं उद्योगधंदा करता, चांगल्या पद्धतीचे पदार्थ बनवता आणि हे पदार्थ बनवत असताना तुम्हाला जर चांगली व्यवस्था करून दिली तर अजून तुमचा व्यवसाय वाढेल आणि व्यवसाय वाढत जाऊन या खाऊ गल्लीतनं स्वतःचं हॉटेल तुम्ही तयार कराल अशा पद्धतीची मनामध्ये संकल्पना आली आणि तुमचा एकही रुपया न घेता महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा तिथेच असणाऱ्या स्टॉलवाल्यांना खाऊ गल्लीचे गाळे देणारी नगरपालिका ही महाराष्ट्रातली रत्नागिरी नगरपालिका ही पहिली नगरपालिका. कोणी सांगावं तुमच्याकडनं पैसे एक रुपया कोणी घेतला असेल तर, आणि घेतला असेल तर खरंच मला सांगा, घेतला असेल तर ते नगरपालिकेचे अधिकारी असतील, कोण पुढारी असतील, त्यांची काही मी करणार नाही, कारण हे मोफत तुम्हाला दालन हे शंभर टक्के आम्ही खुलं करून दिलेलं आहे. पण हे मोफत खुलं करून देत असताना मला आपल्याला एक हात जोडून विनंती करायची आहे, इथे स्वच्छता असली पाहिजे. ज्या पद्धतीने लाखो रुपये खर्च करून ही खाऊ गल्ली आपण बनवतोय तिथं तुमचं प्रेझेंटेशन देखील रत्नागिरी सारखं असलं पाहिजे, तुम्ही देखील स्वच्छता ठेवली पाहिजे. नाहीतर उद्या आज खाऊ गल्लीचे उद्घाटन झाले, उद्या परत स्टॉल सुरू झाले, प्रचंड पद्धतीनं कचरा या ठिकाणी निर्माण झाला तर तो परिणाम तुमच्या देखील धंद्यावर होऊ शकतो आणि रत्नागिरीकरांच्या आरोग्यावर देखील होऊ शकतो. आपण सगळे रत्नागिरीतलेच आहात. मला अजून एक आपल्याला स्पष्ट पद्धतीनं सांगायचं आहे की आज जे गाळे खाऊ गल्लीचे गाळे ज्यांच्या नावावर गेलेले आहेत त्यांनी जिथे उद्योग केला पाहिजे. जर भाड्यानं दिलेला कळलं तर तुम्ही गाळा काढून घेणार आहे. हा व्यवसाय स्वतःसाठी आहे. मला अनेक वेळा असं कळलेलं आहे की आपण गाडी घेतो, खाऊ गल्लीतले गाळे घेतो, आपण घरी जाऊन मस्तपैकी बसतो आणि आपण इथे कोणतरी भाडेकरी ठेवतो आणि त्याचं भाडं आपण घेतो. तर मला सीओना स्पष्ट पद्धतीच्या पालकमंत्री म्हणून सूचना करायच्या आहे, अशा पद्धतीनं कुणी करू नये ही माझी नम्र विनंती आहे. आणि असं जर कोणी केलं तर तो गाळा काढून स्थानिक माणसाला दुसऱ्या लिलाव करून द्यावा ही देखील माझी सूचना आहे. कारण शेवटी हे तुमच्यासाठी केलेलं आहे. तुमच्यासाठी करत असताना आपण स्थानिक लोकांनी रोजगार केला पाहिजे, त्या रोजगारातनं चार पैसे आपल्याला मिळाले पाहिजे आणि आपला चरितार्थ स्वतःच्या कुटुंबाचा चालला पाहिजे. यासाठी जर आपण शासनाला एकही रुपया न घेता आपल्याला तीस पस्तीस गाळे जर उपलब्ध करून दिले असतील तर ते आपल्यासाठीच आपण वापरले पाहिजेत. मी आज देखील आता मुख्याधिकाऱ्यांना सांगितले की याची त्याची यादी मला मिळाली पाहिजे.
प्रत्येकानं ॲफिडेव्हिट केलं पाहिजे. ॲफिडेव्हिट करून मी स्वतः इथे धंदा करणार आहे याची खात्री नगरपालिकेनं करून घेतली पाहिजे. आणि करून घेतल्यानंतरच भले दोन दिवस उशिरा का होईना तुम्ही गाळे त्यांना दिलेत तर मला अजिबात काही अडचण नाही, परंतु असलेले स्थानिक गाळाधारक हे बाहेर काढून दुसरे देखील द्यायचे नाहीत ही नोंद देखील नगरपालिकेच्या सीओनी घेतली पाहिजे. आणि उरलेले जे गाळे आहेत, मला माहित नाही किती गाळे एकूण आहेत, एकूण तीस गाळे आहेत. तीस गाळ्यांपैकी लाभार्थी किती आहेत पहिले? सत्तावीस जे लाभार्थी आहेत ते स्थानिकच असतील ना, स्थानिकच आहेत सगळे. आपण कोणी कोणाला भाड्याने दिलेलं नाही ना. सत्तावीस पैकी सत्तावीस लोक जे आहेत त्या सत्तावीस लोकांनी आहे त्याच्यापेक्षा दुप्पट धंदा करावा ही माझी आपल्याला विनंती आहे. आणि तुम्ही जे भाग भांडवल म्हणून या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करणार होता त्याची सगळी जबाबदारी रत्नागिरी नगरपालिकेनं उचललेली आहे. आणि म्हणून विकास विकास म्हणजे काय असतो की लोकांना स्वतःच्या पायावर उभं करणं हा देखील विकास असतो. आणि म्हणूनच काही लोक राजकारण करून रत्नागिरीच्या अशा विकासाला जो नजरेआड करतायत त्यातलं अजून एक विकासाचं दालन आज रत्नागिरी शहरामध्ये सुरू झालेलं आहे. मी आताच मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं की हे सगळे असे फक्त शटर जी लावून ठेवलेली आहे त्यांना देखील कलर मारा, तिथं देखील रत्नागिरीचा ब्रँड काहीतरी लिहा, त्याच्यावर रत्नागिरी लिहा, खाऊ गल्ली लिहा, काहीतरी लिहा. हे सगळं जे वेळवाकडं निळं काही ते केलंय ते देखील लेवलमध्ये करायला सांगा, कारण आपण त्यांना पैसे दिले, आपण ते काही फुकट करून घेतलेलं नाही. त्याच्यामुळे जिथे जिथे पत्र्याचं काम झालंय ते अतिशय चांगल्या पद्धतीचं होणं गरजेचं आहे. आज जरी उद्घाटन झालं असलं तरी इथले गाळे द्यायला दोन दिवस उशीर झाले तरी चालतील, पण हे फिनिशिंग चकाचक असलं पाहिजे. पाणी कुठं गळणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. लोक खायला कुठं बसणार आहेत हे नियोजन नगरपालिकेनं केलं पाहिजे. खाऊ गल्लीतले जे स्टॉल धारक आहेत ते आपल्या आलेल्या कस्टमरना कुठे खायला देणार आहेत याची मिटिंग घेऊन एकदा ठरलं पाहिजे. आता शनिवार रविवारी जर गर्दी झाली आणि त्या गर्दीमध्ये परत अस्वच्छता दिसायला मिळाली तर पुढच्या शनिवार रविवारी या खाऊ गल्लीमध्ये कोण येणार नाही. त्याच्यामुळे इथं सुरक्षितता असली पाहिजे, इथं फायर ब्रिगेडची युनिट असली पाहिजे, कारण इथं हे कंजस्टेड असल्यामुळे फायर ब्रिगेडची युनिट प्रत्येकानं ठेवणं गरजेचं आहे. तर माझी आपल्याला सूचना आहे, आता एवढं सगळं आपण केलेलं आहे तर परत फायर ब्रिगेडच्या युनिटचा खर्च त्यांच्यावर टाकू नका. ते जर तुमच्याकडनं होत नसेल तर ती काही तीस पस्तीस लागणारी युनिट माझ्याकडनं घेऊन टाका, पण प्रत्येकाच्या त्या स्टॉलमध्ये लावा. ही काळाची गरज आहे. बाकी तुम्ही किती चांगलं केलंय, किती वाईट केलंय, किती पाणी दिलंय, किती त्याला गोटे करून दिले, त्याच्यापेक्षा फायरची व्यवस्था तुम्ही काय केली हे देखील महत्वाचं आहे. आणि म्हणून त्याला खर्च करण्याची तुम्हाला काही आवश्यकता नाही. ते देखील बाटले जे असतात ते आम्ही नगरपालिकेमार्फत किंवा आमच्या सगळ्यांमार्फत कुणामार्फत तरी तुमच्याकडे पाठवून देऊ. हे आपण कशासाठी करतो याचा देखील आपण विचार करा. आणि म्हणून कुणीही भाड्यानं माझी जागा दिलेली आहे त्याला मला परवानगी द्या असं सांगायला पालकमंत्री म्हणून माझ्याकडे येऊ नका, ही माझी आपल्याला ठामपणाची विनंती आहे. आणि जे गाळे शिल्लक राहिलेले आहेत त्याच्यावर देखील कुणी दावा करू नका, त्याच्यासाठी देखील मी वेगळे निकष लावणार आहे. ते काही तीन चार गाळे जे राहिलेले आहेत तर असा एक आपल्याकडचा घटक आहे की ज्याच्याकडे आपण कायमस्वरूपी दुर्लक्ष करतो.
त्याच्या घरामध्ये गेल्यानंतर तो अपंग असल्यामुळं, दिव्यांग असल्यामुळं त्याला कोण विचारत नाही आणि त्याच्याकडे चार पैसे मिळकत देखील नसते. आणि म्हणून उरलेल्या गाळ्यावर काही दावा कोणी करायची आवश्यकता नाही. मला ते गाळे अशा समाजातल्या घटकांना द्यायचे आहेत की ज्यांच्याकडे आज पन्नास रुपयाची देखील मोहताज आहे, पन्नास रुपये देखील त्यांच्या घरामध्ये पोट कमवू शकत नाही. पण इथं बसल्यानंतर एखादी दिव्यांग व्यक्ती असेल किंवा त्याचे आई वडील असतील, चांगल्या पद्धतीचा उद्योगधंदा करून आपल्या मुलाला चांगलं शिकवू शकतात, चांगलं पोसू शकतात, अशा कुटुंबांना ते मला उरलेले चार द्यायचे आहेत. त्याच्यामुळे कोणाच्या मनामध्ये, आमच्या नगरसेवकांच्या मनामध्ये, कोणाच्या मनामध्ये जर असेल माझ्या नातेवाईकाला द्या, माझ्या राईट हँडला द्या, माझ्या डाव्या हाताला द्या, तर ते आताच मनातनं काढून टाका. तुम्हाला जी काय रस्त्याची कामं तुम्ही दिलेली आहेत, गटरांची कामं दिलेली आहेत, तुम्ही सांगाल ते काम केलेलं आहे. पण या खाऊ गल्लीमध्ये कोणी सातबाऱ्यावर स्वतःचं नाव लावण्याची आवश्यकता नाही. त्याचे निकष मला असं वाटतं की मुख्याधिकारी माझ्याशी उद्या परवा चर्चा करून आपण ठरवावे जे चार गाळे शिल्लक राहिलेत आणि ते समाजातल्या अशा घटकाला द्या की त्या स्टॉलवर गेल्यानंतर महाराष्ट्रानं आपल्याकडे आदर्श म्हणून बघितला पाहिजे, महाराष्ट्रानं आपला आदर्श घेतला पाहिजे की रत्नागिरीत गेल्यानंतर ते जे काही खाऊ गल्लीतले चार गाळे दिलेले आहेत त्या अशा घटकाला आम्ही दिलेले आहेत की ज्याच्या घरामध्ये स्वतः काम करून तो चार पैसे मिळू शकला नसता, अशा माणसाला जे आपण गाळे दिलेले आहेत हे ऐकण्याचं भाग्य महाराष्ट्रामध्ये मला मिळू दे. आणि म्हणून नगरपालिकेनं वेगळे निकष तयार करून ते चार गाळे हे वेगळ्या सामाजिक घटकांना द्यावेत, ह्या देखील माझ्या सूचना आहेत. आणि सगळ्या इथल्या माझ्या सहकाऱ्यांना अजून एक विनंती आहे की स्वच्छता तर राखलीच पाहिजे. स्वच्छता राखत असताना इथे अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी देखील घेतली गेली पाहिजे. कारण या खाऊ गल्लीने अनेक प्रकार बघितलेले आहेत. रत्नागिरीच्या खाऊ गल्लीनं मी कॉलेजला असल्यापासून अनेक प्रकार बघितलेले आहेत. आणि असे प्रकार जर काही स्टॉलवर घडले तर मी स्टॉलवाल्याला पण माफ करणार नाही आणि जे कोण इथे येऊन दादागिरी करण्याचा प्रयत्न करतील त्यांना देखील मी कायदेशीर कारवाई केल्याशिवाय त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल. अजून एक माझ्या कानावर जी माहिती येते की आता हे तुमचा गाळा तुम्हाला दिलेला आहे, तुमचा अजून सगळ्यांना गाळे दिलेले आहेत, हे गाळे नगरपालिकेला दिलेले आहेत. त्याच्या पुढे कर भरायचा असेल तर फक्त नगरपालिका नगरपालिकेचा भरायचा. माझ्यासारखा कोणतरी आला, मला महिन्याला एवढे द्या, मला तेवढ्याला द्या, जो कोण देईल त्याला या गाळ्यात मी बाहेर काढणार. हा करार जर माझा मान्य असेल तर सत्तावीस लोकांनी हे गाळे घ्यावेत, कारण ही प्रवृत्ती वाईट प्रवृत्ती आपल्याला वाढवायची नाही. आणि म्हणून जे स्थानिक लोक आहेत, जे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून स्वतःचं पोट भरणार आहेत, त्यांच्या हाताला चव आहे, अशा लोकांनी लोकांची सेवा अन्न देऊन आपण करणार आहोत. जरी त्याचा आपण मोबदला घेणार असू, जरी आपण पैसे घेणार असू, तरी रत्नागिरीकर चांगलं जेवण करतात. रत्नागिरीतल्या कुटुंबामध्ये गेल्यानंतर चांगलं रत्नागिरीचं जेवण जेवायला मिळतं, मालवणी जेवण जेवायला मिळतं, कोकणी जेवण जेवायला मिळतं. हा एक वेगळा आदर्श आपण या खाऊ गल्लीमधनं निर्माण करावा. आणि सगळेच सल्ले देतो अशातला भाग नाही. पण अजून एक माझी विनंती आहे, जर जमता करायला जमलं तर बघा, या खाऊ गल्लीमध्ये आपली आयडेंटिटी असावी. चायनीज तर आम्ही सगळीकडेच खातो, मंचुरियन आम्ही सगळीकडे खातो, अजून काय काय सगळीकडेच खातो, पण जी रत्नागिरीची खाद्य संस्कृती आहे, जी कोकणची खाद्य संस्कृती आहे, ही जर महाराष्ट्रामध्ये कोणाला जाऊन खायचं असेल तर नागपूरचा माणूस देखील आपल्या खाऊ गल्लीमध्ये आला पाहिजे. अशा पद्धतीची कोकणी टेस्ट असलेली पदार्थ असलेले पदार्थ आपण या खाऊ गल्लीमध्ये बनवावे ही देखील विनंती करतो. आज या चांगल्या एका प्रकल्पाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि जे स्टॉल धारक त्याच्यामध्ये आपला व्यवसाय सुरू करणार आहेत त्यांची देखील भरभराट होऊन या दहा बाय दहाच्या गाळ्यातनं आपण पाच हजार स्क्वेअर फीटच्या गाळ्यामध्ये जावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. रत्नागिरीच्या विकास कामामध्ये आज आणखीन एक विकास काम अतिशय हा लोकार्पण सोहळा आपल्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे. साहेबांनी विकास काम करत असताना या विकास काम पूर्णपणे आणखी कसं विकसित करायचं ही जबाबदारी तुम्हा आम्हा सगळ्यांवर, नागरिकांवर, विशेषतः गाळाधारकांवर टाकलेली आहे. सन्माननीय महाराष्ट्राचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते आज रत्नागिरी नगर परिषद हद्दीतील विदा सावरकर नाट्यगृहाच्या पाठीमागील बाजूस विकास गल्ली विकसित करणे या कामाचा विकास कामाचा लोकार्पण सोहळा तुमच्या आमच्या समक्ष संपन्न झालेला आहे. मी रत्नागिरी नगरपालिकेच्या वतीने आपणास मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपले आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या हातून अशीच विकास कामं घडत राहो अशी इच्छा व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, सन्माननीय नगर माजी नगरसेवक, नगरसेविका या सर्वांचंच मी नगर रत्नागिरी नगरपालिकेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो आणि मंत्री महोदयांच्या परवानगीनं हा लोकार्पण सोहळा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. एक समोरील सर्व माणसांना एक विनंती आहे की माननीय मंत्री महोदय बाहेर गेल्याच्या नंतरच आपण सगळेजण बरं चालेल असं माननीय प्रशासकांची सूचना असल्यामुळे मी तशी सूचना जाहीर केली. असो, तर आपलेच पालकमंत्री आहेत, त्यामुळं नागरिकांमध्ये मिसळणं त्यांना आवडतं, त्यामुळं मंत्री महोदय.